बदनापूर येथील नायब तहसीलदाराची शेतकऱ्यावर दादागिरी, शेतकऱ्याला आला हृदयविकाराचा झटका.
आला हृदयविकाराचा झटका. तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार व इतर कर्मचाऱ्यांनी त्रास दिल्याने शेतकऱ्याला आला झटका. शेतकऱ्याची प्रकृती गंभीर, जिल्हा रुग्णालयातील ICU वॉर्डमध्ये उपचार सुरू. जालना जिल्ह्यातील बदनापूर तहसील कार्यालयामध्ये बदनापूर तालुक्यातील बाबुराव जनार्दन म्हात्रे यांची आज मागील काही दिवसापासून रस्त्याच्या वादासंदर्भात आज तहसील कार्यालयात नव्याने रुजू झालेल्या तहसीलदार जाधव मॅडम यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आले असता या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार जाधव मॅडम यांनी जरी शेतकऱ्यांना सहानुभूती दाखवली, मात्र या ठिकाणी तळ ठोकून असलेल्या नायब तहसीलदार तायडे व दुसरे नायब तहसीलदार बनवे यांनी या शेतकऱ्याला धक्काबुक्की केली, दादागिरी केली व कार्यालयाच्या बाहेर जा नाहीतर तुला बघून घेऊ अशी धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या शेतकऱ्याला तहसीलदारांच्या कार्यालयाच्या दालनातच हृदयविकाराचा झटका आला. यावेळी त्या शेतकऱ्यासोबत असलेल्या इतर शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याला तात्काळ बदनापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र शेतकऱ्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात ICU मध्ये सध्या उपचार सुरू आहे. मात्र या झालेल्या घटनेमुळे या शेतकऱ्याला न्याय मिळाला तर नाहीच तर शेतकऱ्याला अपमान झाला व या शेतकऱ्याचा जीव जाण्याचा वेळ आली. सुदैवाने या शेतकऱ्याला जर काही बरे वाईट झाले तर याची सर्व जबाबदारी नायब तहसीलदार तायडे यांच्यावर राहील असा आरोप प्रसार माध्यमाशी बोलताना केला आहे. तर या संदर्भात तहसील मॅडम जाधव यांनी म्हटले आहे की या शेतकऱ्याचा रस्त्याचा वाद आहे, तो वाद लवकरच मी निकाली काढणार आहे. मात्र या प्रकरणाची सखोल चौकशी घेऊन मी या शेतकऱ्याला न्याय देईन असा विश्वास सुद्धा त्यावेळी तहसील जाधव मॅडम यांनी दिला आहे. तर या संदर्भात नायब तहसीलदार तायडे यांनी असा कुठलाही प्रकार झाला नाही, जो तो मला माहीत नाही, ते तहसीलदार मॅडम यांना माहीत आहे असे म्हटले आहे.
तुला आम्ही काका आणि आमचे वडील आम्ही तिघंजणं दुपारी तहसील कार्यालयामध्ये हजर झालो आणि तहसील मॅडमच्या समोर उभा राहिलो. मॅडमला म्हणलं आमच्या रस्त्याचं प्रकरणाचं काय झालं, तर नाईब तहसीलदार तायडे आणि बने हे दोघं आमच्यावर उलटून बोलले. तर आमच्या काकाला त्याचा मानसिक ताण झाल्यामुळं हार्ट अटॅकचा झटका आला तिथं जाग्यावर. तर झटका आला तर आम्हाला बदनापूर रुग्णालयामध्ये दाखल केलं तहसीलदार गाडीमध्ये तहसीलच्या. तर त्याच्यानंतर जालन्याला आम्हाला ते तिथून रेफर केलं घाटीमध्ये. तर आम्ही
नेमके प्रकरण काय भैया, काय झालं?
आम्ही तहसीलदाराकडे गेलतो 10-15 दिवसाच्या अगोदर. तर त्यानं आम्हाला पैशाची मागणी केली ती 50,000 रुपये तुमचा रस्ता करून देतो म्हणे, 50,000 रुपये द्यावं लागेल. पण आम्ही तायडे साहेबांना बनवे साहेबांना आणि तायडे साहेबांना.
तायडे कोण आहे?
तायडे नाईब तहसीलदार आहे.
हा, तर मग?
तर त्यांना आम्ही काही देऊ शकलो नाही. आता आम्ही गरीब शेतकरी, आमची शेती पडीत पडलेली झाले एक वर्ष, हे दोन्ही बी मला आले नाही. आमचे सगळं शेतीवर अवलंबून आहे, तर आम्ही काही देऊ शकलो नाही. तर तायडे साहेबांना समोरच्या पार्टीकडून घेऊन खोट्या नाटा पंचनामा केला आणि आम्ही तिथं गेलो तर आमच्यावर थोडं आडावाडा केला. तर आमच्या काकाला मानसिक ताण आणि हार्ट अटॅकचा झटका आल्यामुळे आम्ही आता इथं घाटीमध्ये जालन्यामध्ये ॲडमिट झालेलो आहे ICUमध्ये.
आता काय मागणी आहे भैया तुमची?
आमची मागणी एकच आहे, आमच्या रस्त्याचं झालं काही, रस्त्याचं काही झालं तरी चालन, पण आमच्या काकाला काही करता काही झालं तर आमच्या जबाबदार राहील नायब तहसीलदार तायडे आणि बने साहेब. त्याच्यावर आम्ही कारवाई करू शकतो, कारवाई करणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव माधव श्री हरी म्हात्रे.
होतं शेतकऱ्याचं काय प्रकरण आहे, काय सांगा?
मला इतकंच सांगायचं आहे, आज तहसीलमध्ये एक शेतकरी आले होते आणि त्यांची तब्येत अचानक बिघडल्याने आमच्या नायब तहसीलदारमार्फत आम्ही शासकीय गाडीतून त्यांना रुग्णालयात दाखल केले आणि त्यांचा रस्त्याचा जर काही विषय असेल, काही अडचण असेल तर आपण ती 100% दूर करू.
काय नाव होतं त्या शेतकऱ्याचं?
मात्रे असं काही नव्हतं. प्राथमिक माहिती आहे माझ्याकडे, पूर्ण माहिती घेऊन, सविस्तर माहिती घेऊन आपल्याला सांगते मी.